हर घर जल हा भारत सरकारनं दिलेला नारा. सरकारनं पाच तत्वांपैकी एक हक्काचं तत्व प्रत्येकाच्या घरी असावं म्हणून जलजीवन मिशनची सुरुवात केली. त्यामुळे गावखेड्यांचा कित्येक दशकांपासूनचा पाण्याचा प्रश्न सुटेल ही अपेक्षा होती, मात्र तो प्रश्न अद्यापही प्रलंबितच आहे. त्यात वाशिम जिल्ह्यामध्ये निर्माण झालेली पाणी टंचाई आणि त्या पाण्यासाठी वाशिमकरांना करावी लागणारी भटकंती यासाठी कोण जबाबदार असा सवाल उपस्थित होतोय. या संदर्भातला लोकशाही मराठीचा हा खास रिपोर्ट पहा.
सरकारचं जलजीवन मिशन, तरीही वाशिमकरांची वणवण. घरात नाही पिण्याचं पाणी म्हणून महिला निघाल्या अनवाणी. सरकारकडून पाण्याचा गाजावाजा, लोकशाही बनली गावकऱ्यांचा आवाज. जलजीवन मिशन अंतर्गत घराघरात नळ जोडणीचं स्वप्न दाखवण्यात आलं होतं. लवकरच आपल्या घरीही पाणी येईल या अपेक्षेनं वाशिमकरांचा आनंद गगनात मावेनासा झाला होता. कामाला सुरुवातही झाली, त्यामुळे वाशिमकर दारी आलेल्या नळाकडे आशेनं पाहत होते. मात्र लोकशाही मराठीची टीम जेव्हा जवळका गावात पोहोचली तेव्हा वेगळंच चित्र पाहायला मिळालं. पाणी तर होतं, मात्र ते नळाला नाही तर फक्त गावकऱ्यांच्या अपेक्षेत. नळाप्रमाणे कोरडे पडलेले त्यांचे चेहरेच सांगत होते की पाईपलाईनची अपूर्ण कामं आणि बिल लाटण्यासाठी काही भागात थातूर मातूर पाणी सोडून गावकऱ्यांसह जिल्हा प्रशासनाची दिशाभूल करण्यात आली आहे. अर्धा उन्हाळा उलटला, मात्र प्रशासनानं आश्वासन देऊनही गावकऱ्यांच्या पदरी फक्त निराशा झाली. एकीकडे त्यांना पाण्यासाठी भटकंती करावी लागत आहे, तर दुसरीकडे सोय नसूनही गावकऱ्यांना पाणीपट्टी भरावीच लागते. त्यामुळे गावकऱ्यांनी रोष करणं स्वाभाविकच आहे.
नळाचा पाण्याचा पत्ता नाही. आम्ही को- म्हाताऱ्या माणसानं कसं करा, कामं करा जा का पाणी भरा, आम्हाला जाता येत नाही, येता येत नाही. लांब पाणी आले, अर्ध्या गावात पाणी आहे आणि आम्हाला पाणी नाही.
आठ दिवस झाले सतत आम्ही इकडे तिकडे पाण्यासाठी फिरत आहोत. हा आणि भर दुपारी ऊन लागते, दवाखाना करा, पोट भरून मजुरी करा, मजुरी करून पोट भरा का मजुरी करून पाणी विकत घ्या, ही आमची समस्या आहे. आम्ही खूप कंटाळलो, कारण आता आम्हाला पाण्याची अतिशय आवश्यकता सगळ्यांनाच आहे.
वाशिमच्या अनेक गावांमध्ये जलजीवन मिशनचं काम अर्धवटच झालंय. पाईपलाईन, नळ जोडण्या आणि पाण्याच्या टाकीचं काम अपूर्णच आहे. त्यामुळे नळाला पाणी येईल याची वाट न पाहता गावकऱ्यांनी आधीप्रमाणेच शासनाच्या भरोशावर न राहता स्वावलंबी बनण्याचा मार्ग निवडलाय. आटलेल्या विहिरीतून मिळेल तितकं पाणी मिळवायचं, तसंच वाटेत लागेल त्या झऱ्यातून निसर्गाकडून आपला हक्क घ्यायचा, इतकंच त्यांच्या सध्या डोक्यात आहे. तर ज्या वयात मुलांच्या पाठीवर दप्तराचं ओझं असायला हवं होतं, त्या वयात ते डोक्यावर हंडे भरून वाहत आहेत. एकीकडे गावकरी पाण्यासाठी तर दुसरीकडे संपूर्ण बिल मिळावं म्हणून कंत्राटदार हे जिल्हाभर धावपळ करताना पाहायला मिळत आहेत.
जलजीवन मिशनच्या कामांबाबत अनेक तक्रारी आतापर्यंत नोंदवल्या गेल्या, मात्र जिल्हा प्रशासन यावर काय कारवाई करतं याकडेही सध्या लक्ष लागलंय.
संबंधित टाकी बांधकामात त्या टाकीमध्ये पण पाणी सोडलेलं नाही. डायरेक्ट त्या प्रकल्पावरून गावात पाईपलाईनद्वारे गढूळ पाण्याचा पुरवठा या ठिकाणी होत आहे. असे अनेक अनियमितता या कामात बऱ्याच ठिकाणी आहे.
निकृष्ट दर्जाचे काम करणाऱ्या ठेकेदारावर जिल्हा प्रशासन आता तरी कारवाई करणार का, याकडे नागरिकांचे लक्ष लागले आहे. तसेच आमच्या जळका गावामध्ये काही ठिकाणी थातूरमातूर पाईपलाईन केलेली असून काही ठिकाणी पाणी सोडण्यात येत आहे व अर्ध्या ठिकाणी पाणी सोडण्यात येत नाही. याकडे आता तरी जिल्हा प्रशासन लक्ष देणार का व ठेकेदारावर कारवाई होणार का?
Lokshahi Marathi नेहमीच सर्वसामान्यांचा आवाज बनून व्यक्त होत असते. मात्र हा आवाज ऐकून तरी प्रशासनाला जाग येईल का? वाशिमकरांच्या कोरड्या ठाक नळांना पाणी येईल का? हे प्रश्न जोपर्यंत सुटत नाही तोपर्यंत Lokshahi Marathi पाठपुरावा करणं सोडणार नाही. गोपाल व्यास, Lokshahi Marathi, वाशिम.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.